आमदार राम सातपुते यांना मोहोळमधून देणार सर्वाधिक मताधिक्य. माजी आमदार राजन पाटील मोहोळ तालुक्यात महायुतीचा झंझावाती प्रचार दौरा. देशाचा सर्वांगीण विकास पंतप्रधान नरेंद्र मोदीच करू शकतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना मोहोळ तालुक्यातून सर्वाधिक मताधिक्य देण्यात येणार आहे, असे मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांनी सांगितले. भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ शनिवारी आज माजी आमदार राजन पाटील, आमदार यशवंत माने, महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील विविध गावांना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधलाय. त्याबरोबर माजी आमदार राजन पाटील म्हणाले की देशाची निवडणूक ही निवडणूक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणताही भेदभाव न करता नागरिकांना मोफत अन्नधान्याची व्यवस्था केली आहे. शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर 6,000 रुपये देण्याची सोय केली आहे. मोहोळ तालुक्यात 40 गावांसह तालुक्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल असा सर्वांना ठाम विश्वास आहे. त्यामुळे मोहोळ तालुक्यातील मतदारांनी भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, असे आवाहनही माजी आमदार राजन पाटील यांनी केलंय. आमदार यशवंत माने म्हणाले, महायुती सरकारच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी राज्यात सर्व तालुक्यांना मिळाला आहे. त्यामुळं विकास कामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. कोणीही भेटून गेलं तरी माजी आमदार राजन पाटील हे शब्दाचे पक्के आहेत. त्यामुळे महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचा विजय निश्चित आहे, असंही आमदार यशवंत माने यांनी याप्रसंगी सांगितलंय. यावेळी भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश वेगाने प्रगती करतोय. गावागावांमध्ये विकासाची कामं सुरू आहेत. देशाच्या सर्वांगीण विकासासाठी नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळं सोलापूरकरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या पाठीशी उभं राहावं.
मोदीजींनी ज्यावेळेस मागच्या 10 वर्षामध्ये विकासाची कामं केली, भारताचं नाव जगाच्या नकाशामध्ये एक वेगळ्या उंचीला नेऊन ठेवलं, त्या मोदीजींची ही निवडणूक आहे. एक काळ असा होता की आपल्या देशाला जागतिक नकाशावर त्या ठिकाणी आपल्या देशाची प्रतिमा हे कुणी आपल्याला मोजत नव्हतं, परंतु प्रधानमंत्री मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाले आणि जागतिक पातळीवर भारत काय आहे याचे अनेक उदाहरणं दिले. आपल्याला माहिती आहे की 2000 आपल्या गावचा रस्ता तुम्ही त्याला पैसे पडतील. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे जागतिक पातळीवर आपल्या देशाची मान उंचावण्याचं काम मोदीजीने केलं. एक काळ असा होता की भारताला जगाच्या नकाशामध्ये त्या ठिकाणी भारत वागणूक तुच्छ दर्जाची दिली जायचे, परंतु मोदीजी पंतप्रधान झाले. हिंदुस्थानची लोकसंख्या इतकी मोठी आहे, इतकी ताकद आपल्या देशाकडे आहे, परंतु दुर्दैवानं आपल्या देशाची जागतिक पातळीवर प्रतिमा वेगळी होती. पण मोदीजी पंतप्रधान झाले. या ठिकाणी अनेक उदाहरणं सांगता येतील. ज्यावेळेस युक्रेनमध्ये आपल्या देशातले विद्यार्थी अडकले त्यावेळेस त्यांना बाहेर काढण्यासाठी युक्रेन रशिया युद्ध थांबवून त्यांना बाहेर काढलं. आपल्या देशाकडे त्या ठिकाणी G20च्या इतक्या कॉन्फरन्स झाल्या, परंतु G20ची कॉन्फरन्स कधी भारतामध्ये झाली नव्हती. मोदीजीने पंतप्रधान झाल्यानंतर त्या ठिकाणी G20 जे 20 देश याच्यामध्ये आहेत जगातले टॉपचे, ती G20ची कॉन्फरन्स आपल्या देशामध्ये मोदीजीने आयोजन केलं. जगभरातून लोक आपल्या देशामध्ये आले.
मी पहिल्यांदा तुम्हाला मनपूर्वक उन्हाच्या एवढ्या कडा दुपारच्या वेळेला इतक्या मोठ्या संख्येनं आणि उत्साहानं या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानतो. आणि तुम्हाला एकदा कमळालाच मत द्यावं ही सांगण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही, कारण मागच्या आमदाराला आम्ही इथं प्रभू लिंगेश्वराचं दर्शन घेतलं, सभा केली आणि मला वाटतं चांगल्यापैकी गावात चांगल्या प्रकारचा लीड यशवंत माने साहेबांना दिला, तसाच लीड या निवडणुकीत यशवंत मानेला पुन्हा 6 महिन्यानं काय तुम्हाला सांगतोय आणि आज ह्यांना सांगतोय मतदान तुम्ही त्यांना सांगितलं ना, आज ह्यांना सांगितलं कमळाला मतदान करा, 6 महिन्यानंतर त्याला सांगतो कमळाला करा म्हणून. एवढी विनंती मी या ठिकाणी आपल्याला करतोय. कदाचित आमच्या बाकी लोकांना कमळाला आपण का मत द्यायला लागलो असं कदाचित संभ्रम निर्माण झाला असेल, आपल्या भागात तर नक्की झाला असेल, परंतु आपण मोहोळ तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणारे आपण माणसं. आम्हाला कुठं आमदार उभं राहायचं आहे का, कुठं खासदार उभं राहायचं आहे का, काही नाही. परंतु त्यांचं आमच्या मोहोळ तालुक्याचे प्रश्न सोडवतील त्यांना पाठिंबा द्यायचा. जसा की अजितदादा पवारांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी म्हणून करता पाठिंबा दिला महाआघाडीला, बरोबर ना, महायुतीला, तशा प्रकारे आपण सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये चांगलं काम करणारे माणसं असतील त्यांना पाठिंबा द्यायचा. म्हणून ज्या वेळेला माझ्याकडे पहिल्यांदा हे आले आमच्या सचिनभाई कल्याण शेट्टी आणि रामभाऊ ज्यावेळेला माझ्याकडे पहिल्यांदा माझ्याकडे घरी आले त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की मी धर्म पाळणारा माणूस आहे, मी आघाडीचा धर्म पाळणार आहे, तुम्हाला आमची जी काही मतं असतील ती प्रामाणिकपणे आम्ही देणार आहे. आमचे दोन काम आहेत, एक अनगर भागातल्या 10 गावचं पाणी, दुसरे बॅरेज, सीना भीमा नदीवर बॅरेज बंधारे. आज हे बंधारे, परंतु हे बंधारे हे दरवेळेला पाणी उजनीचं सोडावं लागतं. बॅरेज बंधारा बांधला तर कुणाची जमीन जाणार नाही. आता तुम्हाला सगळ्याला सांगतो, कदाचित कोणतं जमीन जाईल वगैरे असं नसतंय. बॅरेज बंधारामध्ये याची उंची वाढून मागे लांबवलं जातं पाणी, की 6-6 महिने पावसाळ्यातल्या पाणीच आतापर्यंत टिकलं असतं. गोदावरी नदीवर, तापी नदीवर, आणखी कुठली नदीवर, त्या विदर्भातली त्या नदीवर जसे बंधारे बांधलेले आहेत. फक्त दुर्दैवानं आपल्या भीमा नदीवरच नाही, सीना नदीवर नाही, भीमा नदीवर नाही. गोदावरीवर तर माझ्या नातेवाईकांची गाव आहेत गोदावरीच्या नदीवर. मे महिन्यामध्ये तिथं पहिलं पाहुणे लागते अशा त्या नदीला. तर तशा प्रकारचे बंधारे बांधा की ज्याच्यामुळं हे आपल्याला सोलापूरला पाणी आज सुटतंय, उद्या 2 तिथल्या लाईन झाल्या पाईपलाईन की नदीला पाणी सुटण्याची शक्यता फार दुर्मिळ आहे. आणि म्हणून याचा विचार करून आम्ही यांच्याकडे या मागण्या केलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी दिल्ली सरकारकडे खूप मोठा पैसा आहे आणि तो पैसा जसा यशवंत तात्या माने मुंबईमध्ये पैसा खेचून क्षमता आहे म्हणून एवढे इथे कामं झाले. आपल्याकडे काही आमदार नव्हते, तुमचे तर किती आमदार होते, गोड गोड बोलणार, नुसता आमदार होऊन चालत नाही, तर तो आपल्या कलेतून कुशलीतून निधी आपल्या तालुक्याला आणला पाहिजे. तद्वत इथे आमचे रामभाऊ सातपुते हे अशाच कलेचे, हे सरकारचा निधी आपल्या मतदारसंघात आणू शकताय ते आम्ही माळशिरस तालुक्यामध्ये बघितलेलं आहे. आणि म्हणून करता मुंबईवरून आणतील यशवंत तात्या पैसे, दिल्लीवरून पैसे आणण्यासाठी मजबूत माणूस पाहिजे नाही, दोन माणूस पाहिजे नाही. म्हणून करता सुदैवानं आम्ही यांची इकडं तिकीट मिळायच्या आधी 2 महिन्यापूर्वी आम्ही सांगत होतो की या माणसाला आमच्याकडे तिकीट मिळावं की जेणेकरून ह्या भागाचा विकास होईल. आणि म्हणून आमचं तुम्हाला रामभाऊ एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आता खासदार होणार आहात, रस्ता ते तुम्ही रस्त्याला पैसे देऊ नका, रस्त्याला ते खंबीर आहे. तुमचं रस्त्याचं आश्वासन आम्हाला नको आहे, आम्हाला बंधारे बांधायचं आश्वासन करा. दिल्ली सरकारकडून पैसे आणून आमच्या या भीमा नदीवर, सीना नदीवर जेणेकरून शेतकऱ्याचे नुकसान होणार नाही. आता बॅरेज बांधणार, ऑटोमॅटिक दार उघडणारा वगैरे, ह्याला दारं टाका रे, दार लिकेज व्हावे, बरोबर आहे ना, हे प्रॉब्लेम होतात ते आता बरोबर तसले बंधारे तुम्ही खासदार झाल्यानंतर आमची ही 2 कामं प्राधान्यानं करा, तुम्हाला मतं कमी पडणार नाहीत. हे आश्वासन दिलं म्हणून नाही तर ही त्या विचारधारेचीच माणसं आहेत, दिल्या शब्द पडणारा आमचा तालुका आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला आपल्याला तुम्हाला एक सांगतो, रामभाऊला सांगितलं की आमचे बंधारे बांधा तुम्ही, रस्ता आमच्या आम्ही करतो, आम्ही पैसे आणतो, आमच्या देवेंद्रची ओळख आहे, आमच्या अजितदादांची ओळख आहे, आम्ही तिथनं आणतो, दिल्लीतली आमची ओळख आहे. साहेबांची आता तुमचीच ओळख पहिली असेल, अजून पाडा, पण पैसे, कारण तिथं दिल्ली सरकारकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात पैसे आहेत, इरिगेशन पैसे असतील मला वाटतं, ते नद्या जोडा, नद्या डायव्हर्ट करा, याच्यासाठी तिकडे मोठे फंड्स आहेत, त्याच्यातून तुम्ही आणावी एवढी मी तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या मिरी गाव एका कोपऱ्यातलं गाव, शेवटी आमच्या इथं मराठा तालुका होतो.
रामभाऊ सातपुते यांचं काम फार चांगलं आहे. पाठीमागील 4.5 वर्षामध्ये आम्ही बघत आहोत, मतदारसंघामध्ये पाहतोय, मंत्रालयामध्ये पाहतोय, विधान भवनामध्ये पाहतोय, फार चांगल्या रीतीने काम करतात. जसं मला मार्गदर्शन मालकांचं लाभलं, त्याच पद्धतीने मालकांचं मार्गदर्शन रामभाऊला सुद्धा लाभेल. त्यामुळे त्यांच्याही कामामध्ये काय थोडीफार माझ्यासारखी त्रुटी असेल तर ती भरून निघेल. कारण जर असे वरिष्ठ नेते मंडळीचा हात किंवा आपल्या डोक्यावरती असेल तर कुठल्याही प्रकारची चूक होत नाही किंवा चुकीपासून आपण परावृत्त राहत असतो. अशा पद्धतीचं माझ्यासारखंच काम नक्कीच रामभाऊ करतील, कारण आम्ही बघतोय, कारण त्यांच्या कामाचा झपाटा सर्वसामान्य कुटुंबाचा.
लोकसबूत मराठी न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.